आज या सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी रामायणासारखं Sinhayan हे आपल्या पुढे आज या ठिकाणी प्रकाशित झालंय. आणि Sinhayan हे केवळ आत्मचरित्र नाहीये, तर एक प्रकारे महाराष्ट्राच्या राजकीय, सांस्कृतिक, आध्यात्मिक, आर्थिक अशा सगळ्या औद्योगिक अशा सगळ्या जडणघडणीचा, इतिहासाचा, प्रवासाचा मागोवा हा बाळासाहेबांच्या नजरेतनं आपण त्या ठिकाणी पाहतो. आज खरं म्हणजे मंचावर दोन व्यक्ती अशी आहेत, एक पवार साहेब आणि दुसरे बाळासाहेब, की ज्यांनी समकालीन महाराष्ट्र हा आपल्या नजरेने बघितलेला आहे. महाराष्ट्र घडण्यापासनं तर महाराष्ट्राची सगळी वाटचाल ही बघणारी ही मंडळी आहे. आणि म्हणून खरं तर आज आपण जर हे आत्मचरित्र या ठिकाणी वाचलं तर जसं बाळासाहेबांनी सांगितलं की संपूर्ण एक धावता आढावा, म्हणजे याची सुरुवात अगदी मला असं वाटतं की यादवकालीन व्यवस्थेपासनं तर आताच्या महाराष्ट्रापर्यंत या सगळ्या गोष्टी आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळतात. आणि बाळासाहेबांनी त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की ऋषीचं कुळ आणि नदीचं मूळ हे कधी शोधायचं नसतं, तरीही मी हा निर्णय केला की माझं कुळ कुठे आहे हे शोधून काढायचं आणि हा कुळाचा प्रवास करता करता, शोध घेता घेता ते प्रभू श्रीकृष्णापर्यंत पोचले आणि यादवांचे जाधव कसे झाले याचा सगळा इतिहास हा त्यांनी या ठिकाणी मांडलेला आहे.